क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे व जिल्हा क्रीडा कार्यालय अहमदनगर तसेच तालुका क्रीडा समिती अकोले यांच्या संयुक्त विद्यमाने सालाबादप्रमाणे याही वर्षी तालुका कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांचे मारुतराव कोते अभिनव पब्लिक स्कूलच्या मैदानात हे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धांचे उद्घाटन अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मनोज बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तालुका पंचायत समितीचे विस्तार अधिकारी बाळासाहेब दोरगे, अभिनव शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्षा डॉक्टर जयश्री देशमुख, मारुतराव कोते अभिनव पब्लिक स्कूलच्या प्राचार्य अल्फोन्सा, वसुंधरा अकॅडमीच्या प्राचार्या अपर्णा श्रीवास्तव, अभिनव प्री स्कूलच्या प्राचार्या राधिका नवले तसेच तालुका क्रीडा समितीचे अध्यक्ष किरण चौधरी, उपाध्यक्ष विनोद तारू, सचिव अनिल चासकर, खजिनदार योगेश उगले व समितीचे सर्व सदस्य व ज्येष्ठ क्रीडा मार्गदर्शक Shri Shivaji Chaudhari sir, Sunil Walun sir, Ramdas Kasar sir, Shivaji Chaskar, प्राध्यापक गणपत धुमाळ, श्री बोंबले सर, दिलीप झोळेकर, भागवत देशमुख, शशिकांत कातोरे, दत्तात्रय घुले, अनिकेत जाधव, सुनील शिंदे यांच्यासह विलास गोसावी आदी क्रीडा शिक्षक यावेळी उपस्थित होते. या स्पर्धांमध्ये चौदा वयोगटाच्या मुलींच्या संघा चाळीस, मुलांचे बत्तीस संघ, त्याचबरोबर वयोगट सतराचे मुलांचे चव्वेचाळीस संघ तसेच मुलींचे तेहतीस संघ, वयोगट एकोणीसच्यामध्ये मुलींचे चौदा संघ व मुलांचे दहा संघ अशा संघांनी या स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदविला आहे. तालुका कबड्डी क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन अभिनव पब्लिक स्कूलच्या प्रांगणामध्ये करण्यात आले. या स्पर्धांना यावेळी मोठा प्रतिसाद मिळाला. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
आज अभिनव शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये तालुकास्तरीय कबड्डीच्या स्पर्धा या ठिकाणी पार पडत आहेत. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहमदनगर व तालुका क्रीडा समिती अकोले यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धा या ठिकाणी पार पडत आहेत. या स्पर्धांसाठी संपूर्ण तालुक्यातनं वयोगट चौदामध्ये तब्बल तेहतीस संघ आलेले आहेत. वयोगट सतरामध्ये तीस संघ आलेले आहेत आणि वयोगट एकोणावीसमध्ये दहा संघ आलेले आहेत. संपूर्ण तालुक्यातनं या स्पर्धांना भरभरून प्रतिसाद मिळत आहे आणि या स्पर्धा पार कर-, पार पाडण्यासाठी संपूर्ण तालुक्यातले जे काही क्रीडा शिक्षक आहेत ते क्रीडा शिक्षक ह्या स्पर्धा पार पाडण्यासाठी यशस्वीपणे प्रयत्न करतात. सर्व क्रीडा शिक्षक पंचगिरी करतात आणि त्यांना, अ, या ठिकाणी प्रोत्साहन देण्यासाठी आमच्या, अ, तालुका क्रीडा समितीचे अध्यक्ष असतील, सचिव असतील, तसेच अभिनव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय मधुकर राव नवले, त्यानंतर विक्रम भाऊ नवले, त्यानंतर अभिनव मारुतराव कोते अभिनव पब्लिक स्कूलच्या प्राचार्य अल्फोन्सा मॅडम, त्यानंतर वसुंधरा अकॅडमीच्या श्रीवास्तव मॅडम, तसेच कॅम्पस डायरेक्टर राजश्री देशमुख मॅडम या सर्वांचं या ठिकाणी बहुमोल सहकार्य लाभतं. या स्पर्धा आपल्या सगळ्या दुर्गम भागातील शाळा ज्या आहेत आदिवासी भागातील, या दुर्गम भागातील शाळा या ठिकाणी सहभाग घेतात आणि त्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी, त्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमचे सर्व क्रीडा शिक्षक या ठिकाणी सहकार्य करतात, मेहनत घेतात आणि प्रचंड मेहनत घेऊन या ठिकाणी ते संघ घेऊन येतात. अत्यंत तुल्यबळ संघ एकमेकासमोर येतात आणि या स्पर्धा या ठिकाणी पार पाडल्या जातात. आणि म्हणून या तालुक्यातनं जो संघ विजयी होतो तो संघ पुढे जिल्हा स्तरावर जातो, तालुक्याचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी तो करतो आणि जिल्ह्यात प्रतिनिधित्व केल्यानंतर जिल्ह्यातनं विभागात स्पर्धा पार पडतात आणि विभागातनं राज्य स्तरावर या स्पर्धा पार पाडल्या जातात आणि अशा पद्धतीनं या शालेय स्तरावर या सगळ्या स्पर्धा पार पाडल्या जातात आणि याला भरभरून असा संपूर्ण तालुक्यातनं प्रतिसाद मिळतो. आणि म्हणून या ठिकाणी मी पुन्हा एकदा माझ्या सर्व क्रीडा शिक्षक सहकारी मित्रांचे, त्यानंतर सर्व आयोजन समितीचे आहेत अध्यक्ष अनिल चासकर सर असतील, मच्छिंद्र देशमुख सर असतील, शिवाजी चौधरी सर असतील, सर्व माझे क्रीडा शिक्षक बंधू जे आहेत ह्या सगळ्यांचं मी या ठिकाणी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. Thank you.
नुकत्याच यावर्षीच्या शालेय अंतर्गत ज्या क्रीडा स्पर्धा सुरू झाल्या आहे त्या चौदा वर्ष वयोगट, त्याच्यानंतर सतरा वर्ष गट आणि एकोणीस वर्ष गट, कालपासून या कबड्डीच्या स्पर्धा सुरू झाल्यात. काल मुलांच्या स्पर्धा होत्या, अत्यंत छान अशा वातावरणात त्या पार पडलेल्या आहे आणि आज मुलींच्या स्पर्धा सुरू होत सुरू झालेल्या आहे. आज दिवसभरामध्ये त्या स्पर्धा पूर्ण होतील. अत्यंत आपल्या जो तालुका आहे जो आदिवासी डोंगराळ प्रदेशातला आणि या तालुक्यामध्ये प्रचंड पाऊस पडत असतो. पाऊस पडत असताना आता जी काय विश्रांती भेटली, या विश्रांतीनंतर आमच्या ह्या कबड्डीच्या स्पर्धा सुरू होत आहे. अत्यंत छान अशा कबड्डी स्पर्धा यावर्षी पार पडत आहेत. अत्यंत बऱ्याच संघांनी सहभाग घेतलेला आहे. माझ्या मते चौदामध्ये चाळीस एक संघ होते, त्याच्यानंतर सत सतरामध्ये पन्नास संघ होते आणि एकोणीसमध्ये वीस ते पंचवीस संघ होते. असा हा भरघोस प्रतिसाद या स्पर्धेला मिळत आहे. नुकतंच आता आमच्या तालुका अध्यक्ष चौधरी सरांनी जे मनोगत व्यक्त केलं त्याच पद्धतीने या स्पर्धा अत्यंत छान अशा वातावरणात पार पडतात. या ठिकाणी मी थांबतो.
सगळे प्रामाणिकपणे खेळतात व दोन दिवसापासून आमच्या मैदानावर खेळाच्या स्पर्धा चालू आहेत कबड्डीच्या. तर मला आनंद होतोय की सगळे एकत्र येऊन स्पर्धा पार पाडतात, याचाच मला आनंद होतोय. काल मुलांच्या मॅचेस होत्या, आज मुलींच्या आहेत. तर मी अशी अपेक्षा करते गुणी खेळाडूंनी गुण चांगलेच मिळवावे. धन्यवाद.
तालुकास्तरीय पावसाळी क्रीडा स्पर्धा यावर्षी अभिनवच्या प्रांगणामध्ये आयोजित केलेल्या आहेत.
अभिनवच्या प्रांगणामध्ये आणि अभिनव शिक्षण संस्थेचे जे जे युनिट चालवले जातात त्या सर्वच ठिकाणी विद्यार्थ्यांवर क्रीडा संस्कार करण्याचं महत्त्वाचं उद्दिष्ट आमचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून विविध प्रकारच्या खेळांची प्रॅक्टिस या ठिकाणी घेतली जाते आणि बाहेरचे तालुकास्तरीय पावसाळी क्रीडा स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. ही अभिनव परिवाराच्या दृष्टीने निश्चितच अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. कालपासून सर्व विद्यार्थी मोठ्या आनंदाने इथे कबड्डी खेळत आहेत आणि सगळा कॅम्पस अगदी विद्यार्थ्यांनी फुलून गेला आहे. हे आमच्या दृष्टीने खूप चांगली गोष्ट आहे. सर्व विद्यार्थ्यांना आणि ज्या ज्या शाळांचे शिक्षक आणि सर्वच लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत सर्वांनाच अभिनव परिवारातर्फे शुभेच्छा. धन्यवाद. कोरोना कालावधीनंतर काय झालं की आपण सगळेच ऑनलाईन झाले. इंटरनेटच्या युगामध्ये विद्यार्थी तासन तास मोबाईल आणि टी व्ही समोर बसलेले असतात. वाचनही कमी झालं आहे आणि ग्राउंडवर मुलं खेळताना दिसत नाही. म्हणून आपल्याला क्रीडा संस्कृती अधिक जोपासावी लागेल आणि विद्यार्थ्यांवर क्रीडा संस्कार अधिकच करावे लागतील. विद्यार्थ्यांनी शालेय करिक्युलम बरोबरच ग्राउंडवर जास्तीत जास्त वेळ असलं पाहिजे हे उद्दिष्ट आज शाळांचं आणि शिक्षकांचंही असलं पाहिजे. त्या त्या दृष्टिकोनातून क्रीडा स्पर्धांना महत्त्व दिले गेले पाहिजेत आणि त्या झाल्याच पाहिजेत.